सोलापूर शहरातील ओंकार ज्वेलर्स फोडणारे सराईत गुन्हेगार आणि विधिसंघर्षित बालक यांच्याकडून 1,72,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने जप्त. शहर गुन्हे शाखेची मोठी कामगिरी. दिनांक 9 जून 2025 रोजी सोलापूर शहरातील भवानीपेठ येथील ओंकार ज्वेलर्स दुकानाचे लोखंडी शटर कुलूप तोडून आत प्रवेश करून दुकानातील चांदी आणि सोन्याचे दागिने चोरून नेल्याबाबत फिर्यादी यांच्या तक्रारीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध जोडभावी पेठ पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील, पोलीस उपनिरीक्षक मुकेश गायकवाड आणि त्यांचे पथक यांना खात्रीशीर बातमी मिळाली की दोन इसम चोरीचे चांदी आणि सोन्याचे दागिने घेऊन 2 नंबर बस स्टँड, शास्त्रीनगर, सोलापूर येथे थांबले असल्याची माहिती मिळाली. प्राप्त माहितीची शहानिशा करून कारवाई करण्याकामी सदर ठिकाणी जाऊन आरोपी नामे सिद्धार्थ उर्फ ढेप्या गंगाधर बंडगर, वय 21 वर्ष, राहणार मड्डीवस्ती, भवानीपेठ, सोलापूर आणि एक विधी संघर्षित बालक यांना चोरी केलेले चांदीचे आणि सोन्याचे दागिनेसह ताब्यात घेतले. त्यानंतर त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने अल्पवयीन बालकाचे नातेवाईक यांचे समक्ष अधिक चौकशी केली असता त्यांनी दाखल असलेल्या गुन्ह्याची कबुली दिली. त्यानुसार जोडभावीपेठ पोलीस ठाणे येथील दाखल गुन्ह्यातील 1220 ग्राम चांदीचे वस्तू, 3 ग्राम वजनाचे सोन्याचे दागिने असे एकूण 1,72,000 रुपये किमतीचे दागिने जप्त केले आहेत. सदरची कामगिरी एम राजकुमार, पोलीस आयुक्त, सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त, गुन्हे शाखा, राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त, गुन्हे शाखा, सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील, पोलीस उपनिरीक्षक मुकेश गायकवाड आणि पोलीस अंमलदार सहाय्यक फौजदार नंदकुमार गायकवाड, वाजिद पटेल, योगेश बर्डे, राहुल गे, आबाजी सावळे, संजय साळुंखे, अजिंक्य माने, धीरज सातपुते, विठ्ठल यलमार, शिलावती काळे, चालक सतीश काटे यांनी पार पाडली.